Good morning. आज आहे शिवरात्री, womens डे आणि बरंच काही. सकाळीच डासांचे बोध ऐकून सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच आजूबाजूला महिलांची वर्दळ चालू झाली आहे. घरी आली आहे, नाश्ता केला आहे आणि आज लोण्याचं तूप केलेलं आहे. त्यानंतर खाऊशी वाटत होते खूप आलूचे पराठे, तर ते आलूचे पराठे क्विक बनवलेत, खाल्लेत. आणि आज आपण जाणार आहोत ठाण्याला, तेच अमृता मॅमच्या नवीन ब्रँड आर्या दागिना याच्या ओपनिंगला. मॅमने आग्रहाने सर्वांना बोलवले आहे आणि आता आपण ट्रेनचा प्रवास करत मॅमसाठी घेतोय गजरे आणि इथे पोचतोय आपण तलावपाली रोडला मॅमच्या प्रशस्त आणि सुंदर अशा शॉपमध्ये. तुम्ही बघू शकता किती व्हरायटी आहे दागिन्यांची. स्वस्तापासून ते वन ग्रॅम गोल्डपर्यंत त्यांच्याकडे सर्व काही आहे. मॅमचा लुक पण खूप सुंदर होता. मॅम जसं बोलतात तसं त्या करतात. अगदीच ग्रँड त्यांनी हे शॉपचं ओपनिंग केलेलं आहे आणि त्यांना खूप शुभेच्छा. यांची आता एंट्री झालेली आहे आणि शॉप तुम्ही बघू शकता किती सुंदर त्यांनी सजवले, डेकोरेट केले आणि खूप मेहनत होती याच्या मागे. आम्ही ती बघितली आहे एक महिना. त्यानंतर सगळ्यांना भेटल्या, फोटोज काढलेत, आम्हाला गिफ्ट्सही दिले. ते गिफ्ट्स काय आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तोपर्यंत तुम्ही बघा हे सुंदर दागिने आणि तुम्हाला पण शॉप करायचे असेल तर उद्यापासून तुम्ही शॉपिंग करू शकता, तर नक्की विजिट करा. त्यानंतर तलावपालीचा आस्वाद घेत थोडं खाऊ गल्लीमध्ये खाऊ खात आता मी घरी पोचली आहे. हे दिलेलं मॅमने गिफ्ट आणि रिफ्रेशमेंट. या सुंदर अंगठ्या घातल्यात आणि तब्येत ठीक नाही आहे. So good night.